सकाळी उठून माल तोडला आणि आता मी स्ट्रॉबेरी भरायचं काम करत आहे. भरपूर अशी स्ट्रॉबेरी आपण तोडलेली आहे. ही आपण स्ट्रॉबेरी भरलेली आहे अशा प्रकारे. तिथं आहे स्ट्रॉबेरी, इथं आहे, ही इथं आपण ओतलेली आहे. त्याचबरोबर इकडं आहे, इकडं आहे, इकडं आहे. आता सकाळी माल तोडत असताना एक निसर्गाची जी किमया आहे ती किमया मला बघायला भेटलेली आहे. खूप छानपैकी अशी रचना निसर्गानं केलेली आहे आणि ती रचना मी बघितलेली आहे. खरंच म्हणजे खूप आयला भारी वाटतं की आपण निसर्गाच्या सानिध्यात जगतो आणि त्या निसर्गाचे जे अद्भुत चमत्कार आहेत ते चमत्कार आपल्याला बघायला भेटतात. आता सकाळी माल तोडला आणि माल तोडत असताना एक फळ अशा क्वालिटीचं मला घावलेलं आहे. तर आता त्या फळाची रचना कशी आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे ते फळ आहे आणि याची रचना बघा कशी आहे. दिसायला एक नंबर फळ दिसतंय. खाली कलश वाटतोय आणि वरती नारळ, म्हणजे भरलेला पाण्याचा कलश आणि त्याच्यावरती नारळ. हे एक मांगल्याचं प्रतीक आहे. आता तुम्ही म्हणाल फळाची रचना अशी का झालेली आहे, तर पेशी विभाजनामध्ये जर अडथळा आला की अशी फळे तयार होतात. आता पेशी विभाजनाबद्दल जर तुम्हाला कोणती माहिती असेल तर ती माहिती तुम्ही नक्कीच आपल्याशी शेअर करू शकता, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना पेशी विभाजनाबद्दल थोडीफार माहिती मिळेल. आणि हे असे नवीन नवीन चमत्कार दरवर्षी स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये मला बघायला मिळतात. ते चमत्कार मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करते.